नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांगवी गावामध्ये साईनाथ घुमरे यांच्या प्लॉटमध्ये डाळिंबाच्या. सरांनी आपल्या पिकअप नाईन्टीचा वापर केलेला आहे. आज अं, राहणे ॲग्रोचे आमचे छोटे मालक हे पण प्लॉटला भेटला आलेले आहे. तर बघू शकता या ठिकाणी शेतकरी उपस्थित आहे. सरांनी या प्लॉटला दोन ॲप्लिकेशन केलेले आहे. तर अं, एकंदरीत अं, माल दाखवा आपला कसा झालेला आहे आज. या प्रकारे प्लॉटची साईज आणि सरासरी दोनशे अडीचशेचं फळ आज झालेलं आहे. सरांचा आज अं, दोन वर्षाचा प्लॉट कंप्लीट होतोय, पहिलंच फळ आहे. आणि बघू शकता सरांना जो चमत्कार दिसला तर सरांच्या तोंडून ऐकू आपण की काय रिझल्ट आला बा नेमका असं.
तर सांगायचं झालं तर जेव्हा ते सोडलेलं नव्हतं तेव्हा फळ थोडंसं दीडशे प्लस होतं, पण सोडल्यानंतर थोडंसं फळ साईज वाढलेली, म्हणजे अडीचशे प्लस झालेले आता.
हो.
एकंदरीत मी पण ऐकलेलं होतं की रिझल्ट आहे त्याची, म्हणून म्हटलं एकदा सोडून बघू. चार दिवसाच्या अंतराने दोन ड्रम सोडले, एक ड्रम सोडला चार.
सरांनी सुरुवातीला एक नग आणला आपल्याकडून पिकअप नाईन्टीचा, तो दिल्यानंतर सर एक आठ दिवसामध्येच रिटर्न आले आणि सरांनी सांगितलं की मला डोळ्यांनी त्याचे रिपोर्ट दिसले आणि मला परत एक ॲप्लिकेशन करायचं आहे. तर सरांनी लगेच दुसरं ॲप्लिकेशन केलं आणि अजून एक ॲप्लिकेशन त्यांना करायचं आहे, कारण प्लॉटला अजून एक महिना बाकी आहे. तर अं, अशा प्रकारे तुम्ही समाधानी आहात पिकअप नाईन्टी वापरून?
समाधानी समाधानी हो, समाधानी.
सर्व शेतकरी मित्रांनी वापरलं पाहिजे ना?
हो, वापरलं पाहिजे.
आणि एकंदरीत आपलं प्रोडक्ट हे कमी अं, खर्चामध्येच अं, चांगल्या प्रकारे रिझल्ट देत आहेत. तर अं, आज आपल्या कंपनीचे लहान मालक आहे, त्यांना पण विचारू त्यांना या प्लॉटबद्दल काय वाटलं बघितल्यानंतर.
अतिशय सुंदर असा प्लॉट आहे यांचा आला. किती झाडे आहे तुमच्यावाले?
घुमरे.
साडेचारशे.
साडेचारशे झाडे. दोन ऍप्लिकेशन यांचे झालेले आहे. तिसरं पण एक ऍप्लिकेशन ते देत आहे. अं, त्यांनी सांगितलेच आहे आता आपल्या पिकअप नाईन्टीची कमाल कशी आहे. ऑल महाराष्ट्र आपण काम करतोय पिकअप नाईन्टी वरती.
आणि मी या ठिकाणी सरांचे खूप खूप आभार मानील, कारण आज अ, सेंद्रिय शेतीतून जो शेतकरी वाचला जात आहेत, कारण रासायनिकची मात्रा आणि पेस्टिसाईडचे जे दुष्परिणाम मानवी शरीरावर पण होत आहेत, त्याच्यामुळं तर अ, सेंद्रिय शेती ही केली पाहिजे.
बाकी काही
आणि हे सर्व शेतकऱ्यांच्या आता हळूहळू लक्षात यायला लागलंय. बऱ्यापैकी शेतकऱ्यांचा कल आता रासायनिकचं सोडून सेंद्रिय शेतीकडे वळायला आहेत. तर मी या ठिकाणी शेतकरी मित्रांना पण धन्यवाद देईल, त्यांनी आमच्या राहणे ॲग्रोचे इतर पण प्रोडक्ट वापरावे आणि आपल्या पूर्ण भारतामध्येच नव्हे तर ऑल इंडियामध्ये हे प्रोडक्ट आपलं अ, जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करत आहोत. मी राजेंद्र घुमरे, सिन्नर तालुका ब्रांच ऑफिस. धन्यवाद सर.